अरे बाळा, मी चारते तुला.
माझ्या हाताने चालते मी.
<laughs> त्याला त्याच्या त्याच्याच हाताने खायला आवडते, पण जास्त करून आम्ही डोसा नाही खाते. उत्तप्पा आम्हाला सॉस आवडतो भरपूर.
उत्तप्पा.
हां, खाली ठेवा, ताटामध्ये ठेवा आणि खावा व्यवस्थित. आ <laughs> काय करा मग ती तसं नाही खायचं, टोमॅटो खातोय त्यातला. <laughs> अरे बाळा, तुला खाण्यासाठी दिलंय ते, नखरे करायला नाही. ठेव खाली, खाली ठेव. मग कधी ठेवणार? ठेव की. आता काय केले बघा, त्यानं मास्क तयार केले. <laughs> ए, तसं तोंडाला लाव नाही बबली. दरे ते दे ठेवून आता, चल ते नको आता, हे खा, ते दे ठेवून.